की जय. हरी पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. राजाधि रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान की जय. श्री संत एकनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. निरपराधी मजसी का सोडिले वनासी, ऐसे वदता तियसी मूर्छा येत वागुती.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्य श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. राजा रामचंद्र भगवान की, पवनसुत हनुमान महाराज की जय. पुण्य पावन असणारी चिकना नगरी आणि चालू असलेलं ज्ञानयज्ञ. सेवितो हा रस वाटितो अनेका, घ्यारे होऊ नका रानभरे. या नेहनं संतांनी तुम्हा आम्हाला उपदेशासाठी जे काही साहित्य दिलंय त्या साहित्याचा या ठिकाणी सांगण्याचं किंवा ऐकण्याचं वाचण्याचं काम. सर्वप्रथम भगवंताच्या चरणावरती नतमस्तक, त्यानंतर ह्या व्यासपीठाचे अधिष्ठान मूर्ती त्यांच्या चरणावरती नतमस्तक, हरिभक्त पारायण रामायणाचार्य शहापूरकर महाराज त्यांच्या चरणावरती नतमस्तक. खरं तर त्यांच्या पुढं पोथी सांगणं म्हणजे खूप धाडस लागते, पण एक प्रयत्न आहे. मज पामर आहे काही थोडं पण पाहिजे वर पाहिजे या न्यायानं सांगण्याचा प्रयत्न. कथा अगदी अगदी गोड आहे. माता सीतेला त्या ठिकाणी एका परिटाच्या सांगण्यावरून किंवा बोलण्यावरून प्रभू रामांनी वनामध्ये त्या ठिकाणी सोडलेलं आहे आणि त्या ठिकाणी कसलाच अपराध नसताना किंवा कसलाच त्या ठिकाणी गुन्हा नसताना कुठं तर वनामध्ये त्या मातेला सोडलेला आहे आणि म्हणून माता विरह त्या ठिकाणी मातेला असणारा वियोग सहन होत नाही किंवा अशा पद्धतीनं माता त्या ठिकाणी दुःख व्यक्त करायला लागल्या.
पुन्हा पुन्हा करी आक्रोश, पुनरपि पावे मुचसा ऐसे वर्तता तया वनास वाल्मिक ऋषी पातले.
त्या ठिकाणी भगवान रामांच्या नवे नवे पती रामांच्या वियोगामध्ये अगदी दुखी व्हायला लागल्या, कारण माझा कसलाच अपराध नाही, माझा कसलाच गुन्हा नाही आणि कसं तर परपीडा ते पाप, अशा पद्धतीने संतांनी सांगतायत. हा मग माझी कसलीच गुन्हा नसताना, कसलाच त्या ठिकाणी त्रास नसताना मला वनामध्ये टाकलेला आहे. अशा पद्धतीनं मूर्छेला येऊन माता त्या ठिकाणी पडायला लागल्या. आणि अशा पद्धतीनं चालू असताना कोण तर केले रामायण रामा आधी, कोळी याची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामा आधी, अशा असणारे आद्य कवी महर्षी वाल्मिकींचं आगमन झालेलं आहे.
संज्ञ शिष्य बहुत असती तया वेदाध्ययन करविती कव करुणा स्वर ऐकुनी चित्ती विस्मित झाले तत्काळ.
आणि म्हणून करुणेच्या स्वरामध्ये माता जानकी त्या ठिकाणी वियोग व्यक्त करायला लागल्या, मूर्छना येऊन पडायला लागल्या. आणि वाल्मिकी आद्य कवी महर्षी वाल्मिकी ऋषी काय तर आपल्या शिष्यांसोबत त्या ठिकाणी आलेले होते किंवा येत होते. आणि येताना त्यांच्या कानावरती हे असताना करुण स्वर यायला लागला.
शिष्याला लागी आज्ञापित कोण रुदन करीत शोध करून या त्वरित मज लागी निवेदावे.
आणि म्हणून अशा पद्धतीनं करुणा स्वरामध्ये येणारा रुदन किंवा त्या ठिकाणचा रडणं, आक्रोश आवाज त्या ठिकाणी ऐकला आणि आपल्या शिष्यांना सांगितलं, अरे कोण रडतंय किंवा कोण तिकडे आक्रोश करतंय सांगा, पहा, पाहून येऊन मला असणार सांगा. अशा पद्धतीनं वाल्मिकी ऋषी कोणाला तर शिष्य मंडळींना सांगायला लागले.
आज्ञा ऐकून शिष्यगण चालिले शोधित कानना तव सुकुमार स्त्री करी रुदन ऐसे अवलोकिले तयानी.
वा वा वा. आणि म्हणून अशा पद्धतीनं आपल्या गुरूंचं असणारं वाक्य त्या ठिकाणी काय गुरूंची जी सूचना आहे ती प्रमाण त्या ठिकाणी मांडलं. आणि कोण रडतंय ह्या रडण्याच्या आवाजाच्या दिशेनं शिष्यमंडळी जाऊ लागले. आणि जाताना मात्र एक सुंदर अशा पद्धतीची कोण एक महिला रडताना दिसली. आणि मग ते असणारे शिष्य मंडळी काय बोलतात,
तैसेची जाऊनी मागुती
ओ
कळविती वाल्मिका प्रती ते ऐकूनी त्वरित गती सनिध आले मुनिवर.
आणि म्हणून शिष्य मंडळी बघितलं कोण तर असणारी एक असणारी स्त्री त्या ठिकाणी रडते, एक असणाऱ्या कसं तर पार्वती मातेसारखी असणारी एक सुंदर स्त्री त्या ठिकाणी कोण तर माता जानकी रडते. आणि हे बघितलं आणि महर्षींना जाऊन सांगितलं. सांगितल्याच्या नंतर महर्षी माता सीतेजवळ येऊन काय बोलतात?
सीतेसी दृष्टी अवलोकून वदते झाले आशीर्वचन. की पती सह सुखे करुणा राहे चिरकाळ सुकुमारे.
आणि म्हणून महर्षी असणारे कुठं तर माता सीतेजवळ आलेले आहेत आणि येऊन त्या ठिकाणी आशीर्वचन द्यायला लागले, आशीर्वाद द्यायला लागले. कसं तर पती सोबत असणार चिरकाळ असणार आपलं त्या ठिकाणी लाभो किंवा आपण त्या ठिकाणी राहो अशा पद्धतीचं आशीर्वचन द्यायला लागले, आशीर्वाद द्यायला लागले. आणि मग माता जानकी काय बोलतात?
तुझ होतील दोन पुत्र पराक्रमी दुर्धर ऐसे वधुनी सविस्तर उसते झाले ते दे.
आणि म्हणून अशा पद्धतीनं त्या ठिकाणी महर्षींनी माता जानकीला बोलायला लागले आणि बोलताना सांगायला लागले, तुला काय तर दोन पुत्र त्या ठिकाणी होणार आहे आणि मी त्यांना धनुर्धर अशा पद्धतीनं करणार आहे. असं बोलताना किंवा बोलून पुढं काय करतात ते बघूया.
हे सुकुमार की निमित्त तू आलीस कानना प्रत शोक करीसी किमर्थ सांग मज सत्वरी.
वा वा बर. अहो कोण तर संतांचा असणारा हृदय आहे कसं तर मृदू सभाय नवनीत जसं आहे कसं तर लोणी कुठेही बघितलं तर जसं मऊ असतंय त्या न्यायानं संतांचं असणारं हृदय आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी कळवळा यायला लागला आणि बोलायला लागले कसं तर ह्या असणाऱ्या एकट्या काननामध्ये वनामध्ये आपण का आलात किंवा येण्यामागचं प्रयोजन काय, आपण कोण, अशा पद्धतीचा प्रश्न महर्षी करायला लागले.
ऐकोनिया ऋषी वचन उठली मूर्छा सावरून मग श्वासोश्वास टाकून दीनवाणी वडीतसे.
आणि म्हणून त्या ठिकाणी महर्षींचं वाक्य किंवा बोलणं ऐकलं आणि ऐकून त्या ठिकाणी मूर्छना येऊन पडलेल्या माता उठलेल्या आहेत. दीर्घ अशा पद्धतीचा स्वर घेतला आणि त्या ठिकाणी दीनवदन म्हणजे दुःखी असणाऱ्या माता काय बोलतात ते आपण पुढे बघूया.
ऋषीवर ऐके हे व्रतांत जो का श्रीराम अयोध्या नाथ तयाची कांता मी सत्या सीता नाम पै माझे.
बर आणि म्हणून माता जानकी सांगायला लागल्या वृत्तांत, मी कोण आहे तर अयोध्येचे नाथ असणारे प्रभू श्रीराम, त्यांची कांता म्हणजे त्यांची पत्नी मी आहे. अशा पद्धतीनं जो असणारा वृत्तांत माता जानकी कोणाला महर्षी वाल्मिकींना सांगायला लागले.
अपराधाविना मजसी रामे त्यागिले वनासी काय अन्याय धरिला मानसी मजन कळे काही एक.
आणि म्हणून त्या ठिकाणी माता जानकी सांगायला लागल्या, कोण तर मी अयोध्या नाथ असणाऱ्या प्रभू रामांची पत्नी आहे आणि माझा कसलाच अपराध नसताना मला त्या ठिकाणी प्रभूंनी वनामध्ये सोडलं आणि हे का सोडलं मला काही या ठिकाणी समजत नाहीये, अशा पद्धतीनं बोलायला लागल्या. पण काही ठिकाणी आपण ऐकलंय काय तर माता सीतेचे डोहाळे ज्यावेळेस विचारण्यात आलेले होते त्यावेळेस माता सीता बोललेल्या होत्या काय तर मला ऋषी सोबत राहावं वाटतंय, मला त्या ठिकाणी वनामध्ये राहावं वाटतंय, कंदमुळ खावं वाटतंय, अशा पद्धतीचे डोहाळे माता सीतेला लागलेले होते किंवा माता सीता प्रभू रामांना सांगितलेल्या होत्या. आणि पत्नीचे डोहाळे पतीशिवाय दुसऱ्या कोणाला कळता कामा नये अशा पद्धतीचं शास्त्र सांगतंय. आणि म्हणून एकंदरीत त्या माता सीतेचे डोहाळे पुरवण्यासाठी आणि त्या असणारा धोब्यानं बोललेला शब्द ह्या दोन्हीचा असणारा संदर्भ घेऊन प्रभू श्रीरामांनी माता सीतेला वनामध्ये पाठवलेला आहे.
रामाची आज्ञे करुनी मज देवर सोडिले वनी आपण गेला परतोनी मी एकली असे येथे.
आणि म्हणून त्या ठिकाणी कोण तर प्रभू माझे नाथ असणारे प्रभू श्रीराम त्यांनी काय केलं, त्यांच्या बंधूंना म्हणजे लक्ष्मणजींना आज्ञा दिली काय तर त्या असणारे मला वनामध्ये सोडले आणि आपण त्या ठिकाणी परत गेले आणि म्हणून मी असणारे एकटी या वनामध्ये आक्रंदत पडलेली आहे. अशा पद्धतीनं माता जानकी बोलायला लागल्या.
ऐसे तियेचे वर्तमान
न
वाल्मिके करुणी श्रवण
न
केले तियेचे वन मनती भय धरी तू.
आणि म्हणून अशा पद्धतीनं त्या ठिकाणी काय झालं तर माता सीता सांगायला लागल्या आणि अशा पद्धतीने सांगितल्याच्या नंतर वाल्मिकी ऋषी त्या ठिकाणी बोलायला लागले, काय तर तू कसलीच भीती बाळगू नको, कसलाच भय धरू नको. कसा तर नको खेद करू कोण त्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे. या न्यायानं महर्षी वाल्मिकी बोलायला लागले.
माझे नाम असे वाल्मिक तव पिता जो का जनक तयाचा मी गुरु देख नसे परकीये तुझ लागी.
आणि म्हणून महर्षी त्या ठिकाणी माता सीतेला बोलायला लागले, काय तर तू भीती बाळगू नको, तमा बाळगू नको, कसलीच चिंता करू नको, कारण मिथुळेचे नरेश असणारे तुझे वडील जनक हे माझे काय तर शिष्य आहे आणि त्यामुळं तू कुठं असं वनामध्ये नाही आहेस, तर तू असणारी माझ्या सानिध्यात आहेस किंवा माझ्या सोबत आहेस. अशा पद्धतीनं त्या ठिकाणी कोण तर महर्षी वाल्मिकी बोलायला लागले.
आता श्रमी चलावे सुखे करुनी ते ते रहावे तुझशी सोडिले राघवे हे तया योग्य नसे.
आणि म्हणून तर तू चिंता करू नको किंवा तू दुःख व्यक्त करू नको, तू काय कर तर माझ्या आश्रमाला चल आणि आश्रमामध्ये मी माझ्या पुत्रीसारखं किंवा माझ्या मुलीसारखं असणाऱ्या त्या आश्रमामध्ये मी तुला त्या ठिकाणी ठेवेल. अशा पद्धतीनं महर्षी बोलायला लागले.
आता त्यागुनी शोकासी सुखे चलावे आश्रमासी ऐसे ऐकता सीते मानसी आनंद किंचित वाटेला.
आणि म्हणून आता आपल्याला शोक आवर किंवा शोक या ठिकाणी नाहीसा कर, दुःख सोड आणि कुठं तर माझ्या आश्रमाला चल. असं म्हटल्याच्या नंतर माता सीतेला सुद्धा थोडासा त्या ठिकाणी कसं तर एखाद्या उन्हाळ्या एखाद्या वनामध्ये थोडस पाणी मिळाल्याच्या नंतर तहान जशी बघते त्या न्यायाने माता सीतेला वाटायला लागलं.
मग उठली धैर्य धरून चालली तया संगे करून आश्रमी पावता समाधान चिंता वाटले तियाच्या.
आणि म्हणून त्या ठिकाणी महर्षीचा शब्द प्रमाण मानला आणि आश्रमाच्या महर्षी वाल्मिकीच्या पाठीमागं त्या ठिकाणी आश्रमामध्ये गेलेली आहे. आणि गेल्याच्या नंतर आश्रमामध्ये आल्याच्या नंतर काय तर अतिशय त्या ठिकाणी आनंद वाटायला लागला. कशामुळं ते आपण पुढे बघूया.
वाल्मिकी ऋषी पत्न्या लागून सकल वर्तमान केले कथन तेने होऊनी आनंद घन. आली गीती सीतेसी.
आणि मग त्या ठिकाणी आश्रमामध्ये वाल्मिकी ऋषींच्या आश्रमामध्ये माता सीता सुद्धा गेलेली आहे. आणि गेल्याच्या नंतर सकळ जो वृत्तांत आहे तो ऋषींनी ऋषी पत्न्यांना सांगितलेला आहे. आणि सांगितल्याच्या नंतर सकळ ऋषी पत्न्या आलिंगन माता सीतेला द्यायला लागल्या.
वाल्मिका पुल्या शिष्य करवी पर्णकुटिका बांधुनी भरवी तिज माझी सीतेसी ठेवी सुखरूप वर्तावया.
आणि मग महर्षी वाल्मिकीने काय केलं, आपली जी शिष्यमंडळ आहे त्यांना सांगितलं की माता या असणाऱ्या माता जानकीसाठी एक पर्णकुटी त्या ठिकाणी स्थापन करा किंवा पर्णकुटी निर्माण करा. आणि त्या पर्णकुटीमध्ये माता सीता त्या ठिकाणी राहतील किंवा सीता या ठिकाणी राहील अशा पद्धतीनं वाल्मिकी ऋषी शिष्यमंडळींना सांगायला लागले.
मग ते सीता सुकुमार ऋषी सेवा करी निरंतर कंद मूल फलाहार करुणी वसे ते स्थानी.
बर आणि मग माता जानकी त्या पर्णकुटीमध्ये राहायला लागल्या. राहताना ऋषींची सेवा त्या ठिकाणी करायला लागल्या. नवे नवे जे असणारे कंदमुळे आहे ते कंदमुळ आहार घेऊन असणाऱ्या त्या स्थानामध्ये जे निवास आहे ते माता जानकी करायला लागल्या.
श्रीरामाचे नाम स्मरण सर्वदा करी मुखे करोन ऐसे गेली या काही दिन दोन पुत्र प्रसवली.
अहो कसा तर रात्रंदिवस पांडुरंग आठवीन पाय हा माझा नवस, रात्रंदिवस पांडुरंग ह्या न्यायनं प्रभू रामांचं नामस्मरण आहे, प्रभू रामांचं चिंतन आहे. आणि असं करता करता काही काळ त्या ठिकाणी व्यतीत झालेला आहे. आणि काही काळ झाल्याच्या नंतर दोन पुत्र त्या ठिकाणी माता जानकीला झालेले आहेत.
सकळ ऋषी पत्न्या प्रीती तिची शुश्रूषा करीती पुत्र होतांची ती प्रती कळविला समाचार वाल्मिका.
वा वा. आणि मग सकळ ऋषी पत्न्या ज्या आहेत त्या सकळ ऋषी पत्न्या माता सीतेची माता जानकीची असणारी प्रसूती त्या ठिकाणी झाली. आणि हा म्हणता ही वार्ता महर्षी वाल्मिकींना कळाली. आणि महर्षी वाल्मिकी काय करतात,
ऐकोनी शुभ वर्तमान.
मान
वाल्मिक पातले त्वरे करून पुत्रांचे जातक वर्तवून नामे ठेविली तयांची.
आणि मग त्या ठिकाणी महर्षी वाल्मिकींना असणारा काय तो असणारा वार्ता कळाली की माता जानकीला दोन पुत्र त्या ठिकाणी झालेले आहेत. आणि मग कळाल्याच्या नंतर महर्षी आले आणि येऊन त्या ठिकाणी नामकरण करण्याचं काम करायला लागले. काय नाम ठेवलं ते पुढे बघूया.
कुशाग्री सकल कर्मे केली म्हणून कुशलव नामे ठेविली मग मांगलिक कर्मे सारिली वाल्मिक मुनिवरे सकळीक.
आणि म्हणून त्या ठिकाणी कुशाग्री म्हणजे दर्भाचे असणारे अग्र जे आहेत त्या अग्रांनी असणारं कार्य केलं होतं आणि म्हणून त्यांचं नाव कुश ठेवण्यात आलं. अशा पद्धतीनं काय तर नामकरण सोहळा महर्षी वाल्मिकी करायला लागले.
ऐसे वर्तता सीतेसी परमानंद झाला मानसी करुणी पुत्राचे पालनासी काळक्रमी मग सती दे.
आणि मग अशा पद्धतीचा वर्तमान त्या ठिकाणी काय तर कुश नाव ठेवण्यात आलेलं आहे. दुसऱ्या मुलाचं नाव त्या ठिकाणी लव अशा पद्धतीने ठेवण्यात आलेलं आहे. आणि दोनही मुलाचे नामकरण झाल्याच्या नंतर आता पुढे काय होते बघूया.
तोची दिनी शत्रुघ्न लवणासुरासी वधून आला वाल्मिकाश्रमाला गुणा ऋषी लागी भेटावया.
आणि म्हणून इकडे असणारे कोण तर शत्रुघ्नजी कुठं तर त्या यमुनेच्या तीराच्या पैल तीरावरती असणारा लवणासूर नावाचा राक्षस, त्याला काय प्राप्त होता तर भगवान भोळे शंकराने दिलेला शूळ. तो शूळ जोपर्यंत त्याच्याकडे होता तोपर्यंत त्याचा असणारा काय तर अंत होणं शक्य नव्हतं. असा असणार तो गाई ब्राह्मणांची हत्या करू लागला होता. आणि म्हणून सर्व असणारे कोण तर त्या यमुना तीराच्या तीरावरती असणारे ऋषी मंडळी कोणाकडे प्रभू रामांकडे येऊन सांगितलेलं होतं की असा आता लवणासूर आम्हाला त्रास देतोय. आणि म्हणून प्रभू रामांनी कोणाला तर शत्रुघ्नजीला त्या ठिकाणी पाठवण्यात आलेलं होतं. आणि शत्रुघ्नजींनी त्या लवणासुराचा वध करून परत येताना महर्षींना त्या ठिकाणी भेटण्यासाठी आले आहेत.
म्हणून वाल्मिकी शिष्यासी एकांती आज्ञा केली ऐसे की सीतासे आश्रमासी ते न कळवा शत्रुघ्ना.
हो आणि म्हणून त्या ठिकाणी कोण तर महर्षी वाल्मिकी आपल्या शिष्य मंडळींना सांगायला लागले, काय तर आपल्या आश्रमामध्ये सीता आहे, ह्याची भनक जसं म्हणू आपण किंवा ही वार्ता शत्रुघ्नजींना कळता कामा नये, अशा पद्धतीनं महर्षी कोणाला आपल्या शिष्य मंडळींना सांगायला लागले. आणि मग त्या ठिकाणी काय होते,
घेऊन ऋषीचे दर्शन शत्रुघ्न गेला आश्रमांतुना. पुढे सीता पुत्र लालना करुणी दीन घालवित.
आणि म्हणून अशा पद्धतीनं काय तर सद्गुरु वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाया आधी आधी. या न्यायानं कोण तर शत्रुघ्नजी वाल्मिकी ऋषींच्या त्या ठिकाणी चरणावरती नतमस्तक होण्यासाठी किंवा वाल्मिकी ऋषींच्या असणाऱ्या भेटीसाठी दर्शनासाठी आलेले होते. त्यांचं दर्शन झालं आणि दर्शन झाल्याच्या नंतर ते आता कुठं तर आपल्या घरात त्या ठिकाणी आपली जी राजधानी आहे त्या राजधानीकडे गेलेले आहेत. आणि गेल्याच्या नंतर काय झालं,
लवानी कुश कमर जैसा शुल्क पक्षीचा चंद्र तैसे वाढता साचार. 8 वर्षांचे झाले.
आणि म्हणून इकडे असणारे लव आणि कुश कसं तर जसं त्या ठिकाणी पौर्णिमेकडे जाताना जसं चंद्र त्या ठिकाणी चंद्राचा आकार वाढत जातो त्या न्यायानं लव कुश वाढायला लागले, मोठे व्हायला लागले. आणि पाहता पाहता त्या ठिकाणी 8 वर्षाचे झालेले आहेत. आणि झाल्याच्या नंतर काय होते, आपण रामचंद्र भगवान की जय.
राजा रामचंद्र भगवान की जय.
आणि म्हणून झालेली सेवा म्हणण्यापेक्षा करून घेतलेली सेवा भगवंताच्या चरणावरती समर्पित, रामायणाचार्य असणारे प्रेममूर्ती शहापूरकर महाराजांच्या चरणावरती नतमस्तक या ठिकाणी काय समर्पित. काय तर आपुलिया बळे मी नाही बोलत सखा कृपावंत वाचे त्याची या न्यायानं, किंवा साळुंकी मंजुळ बोलत असे वाणी बोलविता धनी वेगळाची. भगवंतानं जशा पद्धतीने सेवा करून घेतली त्या पद्धतीने या ठिकाणी सेवा करण्याचा प्रयत्न केला. बोलताना एखादा शब्द राहून गेला असेल, मागचा पुढे झाला असेल, पुढचा मागं झाला असेल तर ह्या ठिकाणी आपलं बोबडं बाळ म्हणण्यासाठी मला क्षमा कराल अशा पद्धतीची या ठिकाणी विनंती करतो आणि सेवेला या ठिकाणी पूर्ण विराम. राजा रामचंद्र.